श्रीमान योगी भाग 40वा आपण ऐकत आहात शिवभारत. कल्याण भिवंडी काबीज करून राजा तातडीनं पुरंदरला आलं. मकर संक्रांत उजळली आणि कल्याण भिवंडीचा आनंद साऱ्यांच्या मुखावरती दिसत होता. कल्याणच्या प्रवासानं राजा थकलं होतं. दोन प्रहरी जेवण करून राजे आपल्या महालात गेलं. पलंगावरती विचार करीत राजा कलंडला असतात केव्हा झोप लागली तेही राजांना कळलं नाही. राजा अचानक जागा झालं. पश्चिमेच्या खिडकीतून सूर्यकिरण आत आली होती. कानावरती डफ तुणतुण्याचा आवाज येत होता. पोवाड्यांचे शब्द कानावरती पडत होतं. राजा ऐकत होता. पोवाड्यावाला कल्याण खजिन्याचा भाग ऐकवीत होता. राजांच्या पुढे अगणित दौलत ओतली होती. ती दौलत बघून सारं दिपलं होतं. आबाजी सोनदेवाने राजांनी सांगितलं, याहीपेक्षा नामी रत्न मिळालं आहे, आज्ञा असेल तर हजर करतो. राजांनी मान डोलावली. सुभेदारीची सून दरबारात आली. तिलोत्तमा उर्वशी रंभा साऱ्यांनी लाजावं असं तिचं सौंदर्य होतं. राजा ते पाहून थक्क झाला. बसल्या जागी त्याचा कंठ दाटून आला. तर म्हणाला, सोनदेवा, हे काय केलं? परस्त्री म्हणजे माता, तिची बेइज्जत का केली? राजांनी सांगितलं, आमच्या मासाहेब इतक्या सुंदर असत्या तर आम्ही देखील असे सुंदर मात्र निपजलो असतो. राजांनी आई म्हणून तिचा सन्मान केला. राजाच्या पराक्रमाने पातशाहीला कापरा भरला. पातशाही थरारली. राजांना ते ऐकणं असंही झालं. उठत त्यांनी हाक मारली, अरे कोण आहे रे हुजऱ्या हाताला? संतप्त राजाने विचारलं, अरे काय चाललंय खाली? मासाहेब पवाडा ऐकतात. मासाहेबांचं नाव ऐकतात राजांचा संताप निवळला. भरभरा जिना उतरून ते खाली गेले आणि चौकाच्या प्रवेशद्वारातच त्यांची पावलं अडखळली. उजव्या हाती तुंतुने घेऊन डावा हात कानावर ठेवून शाहीर चौकात पवाडा म्हणत होता. पाठीमागच्या इस्माने डफाची साथ धरली होती आणि चौक सोप्यावर चिकाच्या पडद्यावर जिजाऊ साहेबा सैबाई साहेबा ऐकत बसल्या होत्या. राजांना पाहताच राजसिया पदरसावरून उभे राहिल्या आणि जिजाऊ साहेबांचं लक्ष मागे गेलं. त्या उठल्या, लोळ ओलांडून त्या राजांच्या जवळ आल्या. जिजाऊ साहेबा म्हणाल्या, राजा, तुमचाच पवाडा ऐकतोय आम्ही. ते ऐकूनच आम्ही खाली आलो. मासाहेब, असले सवंग पवाडे कसले ऐकता? साधी नावसुद्धा बरोबर घेता येत नाही. आबाजी महादेवचा चक्क आबाजी सोनदेव केला. असले पवाडे ऐकण्यात कसला आनंद? तुम्ही आई झाला असतात म्हणजे कळलं असतं. मासाहेब, सायराचं कवन ऐकून आमची मान शरबिंदी झाली. मला ते कळत नाही राजे. आता पोथा पुराणांचा देखील कंटाळा येऊ लागलाय. तुझा लौकिक ऐकताच कान तृप्त होतात, तोच ऐकत राहावंसं वाटतं.
पण मासाहेब जे ऐकतात ते खरं नाही. कुणास माहीत त्याच्या वाणीत भविष्य बोलत असेल. राजे निरुत्तर झालं. ते म्हणाले, आपल्याला आनंद असेल तर आपण ऐका. तुम्ही ऐकत नाही? मासाहेबांनी विचारलं. राजा स्मित वदनानं म्हणाले, नाही म्हटलं तर ऐकावं लागेल असं दिसतं. शाहिराचा आवाज तेवढा भक्कम आहे, आम्ही नंतर येऊ. राजा परत आपल्या महाली गेले. शाहिराचा पवाडा संपल्यावर राजा खाली आले. चौकात राजांना पाहता शाहिराने मुजरा केला. राजा म्हणाला, शाहीर, तुमचं चांगलं कवन करता. परवा घडलेल्या प्रसंगावर आज कवन करूनही मोकळे झाला. शाहिराला अंदाज लागत नव्हता. शाहीर, पातशाहीत कवन केली असतील ना? जी केलीत ना महाराज. 50 होऊन बिदागी दिली. आपला लौकिक समजलं. राजे त्याला बोलून देता म्हणाले. मागं उभं असलेल्या पंतांना राजा म्हणाले, पंत, यांना 55 होऊन बिदागी द्या. राजा फिरलं. मासाहेब व राजश्रिया आत जायच्या तयारीत होत्या. राजांच्या चेहऱ्यावरती हसू होतं. लक्षात येऊन जिजाऊसाहेबांनी विचारलं, का हसता मासाहेब? इथं जशी आज पातशाही थरथरली तशीच पातशाही शिवशाही थरथरली असणार. तुझं नेहमी असंच. जिजाऊसाहेबा रागाने म्हणाले, असू दे, पण आम्हाला पवाडा आवडला. रागावू नका मासाहेब. स्तुती कोणाला आवडत नाही, पण ती मनाला पटायला हवी, अधिकारवाणीने यायला हवी. नशिबात असेल तर तेही ऐकू का नाही? राजा आत्मविश्वासानं म्हणाल, मासाहेब, आम्ही वचन देतो, एक ना एक दिवस ती आम्ही जरूर तुम्हाला ऐकू आणि ती स्तुती ऐकत असता तुमच्याबरोबर आमचे कान तृप्त करून घेऊ. त्यानंतर 4 दिवसात आबाजी महादेव गडावरती आले. राजांना ते म्हणाले, राजा, आपल्या आज्ञेप्रमाणे गलबत बांधून हुशार असं कारागीर आले आहेत. छान. कुठं आहेत? खाली माचीवरच्या धर्मशाळेत उतरलेत. किती आहेत? 400. ठीक, त्यांची व्यवस्था ठेवा, आम्ही सकाळचं भेटू. साऱ्या गडावर तो कौतुकाचा विषय बनला. 400 फिरंगी एका वेळी कधी पाहायला मिळाले नव्हते. सारा गड त्यांना पाहण्यास लोटला होता. जिजाऊसाहेबांनी विचारलं, राज, एवढं फिरंगी कशाला गोळा केलेत? मासाहेब, आमची हद्द सागरापर्यंत पोचली. सागर किनारा राखायचा तर गलबत उभी करायला नको. ही फिरंगी त्यात निष्णात आहेत. त्यांची नेमणूक आम्ही करणार आहोत.
दुसऱ्या दिवशी 400 फिरंगी राजवाड्यात आलं आणि आपल्या भव्य टोप्याकडून त्यांनी कुडनिसाद केला. त्यांचा प्रमुख पुढे आला. आबाजींनी ओळख करून दिली, महाराज, हा लुई व्हर्ताव जहाज बांधण्यात निष्णात आहे. राजा लुई व्हर्तावला पाहत होता. राजा प्रश्न विचारत होता, दुभाषा भाषांतर करीत होता. लुई व्हर्तावच्या उत्तरानं राजा प्रसन्न झालं. साऱ्या फिरंग्यांना भरपूर द्रव्य देऊन राजाने त्यांना नोकरीत घेतलं. कल्याणकडे जाण्याची आज्ञा दिली. फिरंगी गेलं. राजा आबाजींना म्हणाला, आबाजी, फिरंग्यांना जे लागेल ते द्या. शक्यतो लवकर आमची संगमेश्वरी जहाजं तयार करून घ्या. त्यांच्या कामात खोटी पडू देऊ नका. आणि एक लक्षात ठेवा, त्यांच्या हाताखाली जी माणसं द्याल ती हुशार हुरहुरी निवडून द्या. एकही साधा माणूस त्यांच्या हाताखाली देऊ नका. फिरंगी राजांचा निरोप घेऊन दुसऱ्या दिवशी कल्याणच्या वाटेला लागलं. कल्याणला गलबते बांधायला सुरुवात झाली. बातम्या येत होत्या आणि अशीच एक बातमी गडावर आली. राजा तातडीनं कल्याणला गेलं. आबाजी महादेव चिंतातूर होते. राजांनी विचारलं, आबाजी, अरे काय झालं? महाराजा, फिरंग्यांना अगदी ऐश्वर्यात ठेवलं होतं. त्यांच्या सर्व मागण्या पुरवल्या होत्या. कामही ते निष्ठेनं करीत होते. पण एके दिवशी गोव्याहून एक फिरंगी आला. त्यानं काय कान भरवले कुणास ठाऊक, रातोरात सारे फिरंगी आपलं सामान टाकून पळून गेले. मुंबईला ते गेले अशी बातमी आहे. राजा शांत होता. त्याने विचारलं, मग गलबताचं काम बंद आहे, त्याचमुळे आपणास त्रास द्यावा लागला. चला पाहू. राजा आबाजीसह खाड्यावर आले. गलबताच्या बांधणीसाठी प्रचंड आकाराची पायड उभी केली होती. सारा किनारा भरला होता. लाकडाच्या फळ्यांचे ढीग लागलं होतं. गलबतांच्या सामानाने केवढा तरी पसारा मांडला होता. कामावर किती माणसं होती? 1,500वरती कामगार आहेत. सारं पारखलेले आहेत जी. लुई व्हर्तावच्या हाताखाली कोण होतं? त्यांना बोलवा. लुईच्या हाताखाली काम करणाऱ्यांना राजांच्या समोर हजर केलं. आम्ही हे गलबतं पुरी करायला सांगितली तर कराल? मोरक्या म्हणाला, राजा, संधी मिळाली तर फिरंग्यापेक्षा नामी गलबतं तयार करू. ठीक आहे, गलबताचं काम सुरू करा. काम चांगलं झालं तर आमच्या आरमाराचं काम तुम्हाला देऊ. आबाजी आश्चर्यचकित होऊन ऐकत होतं. राजा म्हणाला, आबाजी, त्यात आश्चर्य कसलं? जेव्हा फिरंगी आले तेव्हाच असं काहीतरी होईल याची अटकल आम्हाला होती. त्यासाठीच हरहुन्नरी माणसं नेमायला सांगितली होती. मग फिरंगी गेले का? का फिरंगांच्यात आणि आमच्यात फार फरक आहे आबाजी.
प्रत्येक फिरंगी आपल्या देशाशी इमान राखून आहे, म्हणूनच एवढ्या दूरवर येऊन ते राज्य करतात. त्यांना निरोप गेला असेल, आज ना उद्या आमच्याशी त्यांची लढत होणार. हे फिरंगी राज्यकर्ते ओळखून आहेत. उद्याच्या शत्रूला मदत करण्याइतके का ते मूर्ख आहेत? त्यांना नुसता निरोप आला आणि भवितव्याची चिंता न करता आपल्या राज्याशी इमानी असलेले फिरंगी आमची नोकरी सोडून गेले. त्याच्या उलट आमची माणसं पातशाहीची नोकरी पत्करून आमचे शत्रू होऊन आम्हावरती चालून येतात. शत्रू म्हणून त्यांच्याशी आम्हाला लढावं लागतं. आबाजी, ही गलबत पुरी झालीच पाहिजे. त्या कामात आता व्यत्यय देऊ नका. बंद पडलेले गलबताचे काम सुरू करून राजा परत आलं. राजगडावरती आल्यानंतर थोड्या दिवसांनी त्यांनी माहुलीवरती हल्ला करून माहुली काबीज केला आणि निजामशाहीची टक्कर देताना शहाजीराजांनी तो शेवटचा किल्ला लढवलेला होता. राजांच्या विजयाने मराठे राज्याच्या सीमा आता चौफेर वाढल्या होत्या. ते राज्य बंदिस्त आणि सुरक्षित करणं आवश्यक होतं. शामराज नीलकंठाच्या जागी मोरोपंत पिंगळे यांची पेशवे म्हणून नेमणूक केली होती. निळो सोनदेवांचा मुजुमदार नेमलं. नेताजी पालकर सरनोबत होते. आबाजी महादेवांना सुरनीस म्हणून नेमणूक घेतलं. राजांचं घोडदळ 10,000चं झालं होतं, तेवढंच पायदळ होतं. त्यावर येसाजी कंक यांची नेमणूक केली होती. गडांची संख्या 40वर गेली होती. राजा सदैव मोहिमेत गुंतलेलं, त्यामुळे कारभाराची देखरेख, न्यायनिवाडे खुद्द जिजाऊसाहेबांनाच पाहावं लागत. दप्तर आधीच राजगडावर गेलं होतं. जिजाऊसाहेबांचा मुक्काम राजगडावर हलला. त्यावेळी राजे कर्नाटकच्या दुसऱ्या मोहिमेत गुंतलं होतं. राजे कर्नाटकातून जेव्हा आले त्यावेळी राजांच्या या वाढत्या पराक्रमाने विजापूर दरबार मोगलाईपुरी अस्वस्थ झाली होती. उत्तरेकडे जाण्यासाठी अधीर बनलेला औरंगजेब बुऱ्हाणपूरला गेला होता आणि जुन्नर नगर लुटल्याचा संताप त्याच्या मनात होता. राजाने आपला वकील पाठवून त्याचा राग शांत करण्याचं धोरण चालू ठेवलं होतं. मोहम्मद आदिलशाह वारल्यानंतर विजापूरला पुष्कळ बदल झाले. विजापूरची सर्व सत्ता आदिलशहाची बेगम बडी साहेब हिच्या हाती आली. विजापूर दरबारच्या पूर्वीच्या राजवटीतील अनेक मुत्सद्दी तिने बळी घेतला. खान महमदास तिने मारवलं. नंतर बहलोल खान तिने मारवला. ज्या फतेखानाने पुरंदरला वेढा घातला होता त्याला विजापुरात विष देऊन मारलं. त्यामुळे विजापूरच्या दरबाराचे वजन कमी झालं. या परिस्थितीचा फायदा घेऊनच शिवाजीराजांनी कर्नाटकच्या मोहिमा आखल्या आणि राजांच्या वाढत्या पुंड्याने त्रस्त होऊन विजापूर दरबारने शहाजीराजांना मुलाला आवरावयास मात्र सांगितलं. पण शहाजीराजांनी आपला मुलगा, पत्नी आपल्या कह्यात नाहीत, ते आपलं ऐकत नाहीत, त्यांचे दरबार हवे ते करू शकतो असे सांगून शिवाजीराजांच्या कृत्यातून आपला हात मात्र काढून घेतला. उलट शिवाजीराजांच्या भागात चांगले सुभेदार नेमण्याची सूचना केली. त्यानंतर बड्या साहेबांनी विजापूरचा बलवत्तर खान अफजल यास परत सुभेदार नेमलं. कुडाळ सावंत कोकणात बलदर होते म्हणून त्याचं पारिपत्य करण्यासाठी रणदुल्ला खानाचा मुलगा रुस्तुम जमा याची नेमणूक केली. कुडाळकर लखम सावंत हा आदिलशाहीतील वतनदार देसाई, पण काहीसा स्वतंत्र बाण्याचा. शृंगारपूरचं सुर्व, गोवलेकर सावंत ही मंडळी अशीच स्वतंत्र बाण्याने राहणारे होते. रुस्तुम जमा आपल्यावरती चालून येतं हे कळताच कुडाळकर करून रांगणा किल्ला काबीज केला. कुडाळचं खेम सावंत आणि लखम सावंत यांनी धैर्याने लढाई चालू ठेवून शिवाजीराजांकडे आपला वकील पितांबर शेणवी यास पाठवून राजांचं सहाय्य मागितलं. राजांनी सावंतांना अभय दिलं. राजांचे आणि लखम सावंताचे सैन्य एक होऊन त्यांनी रुस्तुम जमाचं संकट परतविलं. सावंताचा गेलेला सर्व मुलूख परत मिळून झाला. त्याबद्दल फोंडा किल्ला, त्या भोवतालचा तालुका राजांना देऊन सावंतांनी राजांचं मांडलिक पत्करलं. कुडाळ सावंत स्वराज्याचं पहिलं मांडलिक बनलं. जावळी इतकाच दुर्गम आणि आदिलशाहीला जवळचा असा हा महत्त्वाचा कुडाळ प्रांत शिवाजीराजांच्या लगामी आला. कुडाळ सावंतांना अभय देऊन राजांनी तळे घोसाळं जिंकलं. परत येत असता गोवलेकर सावंत राजांच्या भेटीस आलं. राजांनी त्यांचा बहुमान केला. त्यांना नावाजून आपल्या पदरी ठेवून घेतलं. त्याचपाशी एक नामांकित तलवार होती. गोवलेकर सावंतांनी ती धूप तलवार राजांना नजर केली. फिरंगी बनावटीचे ते अप्रतिम हत्यार पाहून राजा खुश झालं. ते म्हणाले, सावंत, ही फिरंगी पाहून आम्ही प्रसन्न आहोत, पण शस्त्र हे जिंकायचे तरी असतं किंवा खरेदायचं तरी असतं. हा मैत्रीचा गुंता पडला आहे, तो सोडवायचा कसा? राजांनी या तलवारीसाठी 300 होन आणि मानाचा पोशाख देऊन सावंतांना गौरवलं. राजांनी फिरंगीचं नाव भवानी तलवार असं ठेवलं. एका पाठोपाठ झालेल्या या मोहिमामुळे राजांच्यावरती पुष्कळ ताण पडला. राजांना बरं वाटाना. वैद्यराजांनी विश्रांतीचा सल्ला दिला. राजांनी विश्रांतीसाठी हरिहरेश्वर निवडलं. समुद्रकाठी तीर्थाच्या जागी राजे जाऊन राहिले. जोर गेला. अशक्तपणा वाढत होता. राजा पालखीतून राजगडावरती आलं. राजांच्या आजाराची बातमी समजतात पुरंदराहून राणी वसा गडावरती हजर झाला. हळूहळू राजे हिंडू फिरू लागले. एके दिवशी शहाजादा औरंगजेबाचा वकील फरमान घेऊन गडावरती आला. औरंगजेब बापाच्या पारिपत्यासाठी दिल्लीला निघाला होता. त्यानं राजाला लिहिलं होतं, हा फरमाना पोचता तुम्ही आम्हास मिळावे. आपल्याला येणे शक्य नसेल तर आपले दिवाण शामराव नीलकंठ यांना फौज देऊन आमच्या सहाय्यासाठी पाठवावे. आमच्या हाती दिल्लीचे राजे आले की तुमच्या बापास नव्हती अशी दौलत मान मरातब तुम्हास देऊ.
राजांच्या नजीकच्या लोकांना हा बहुमान वाटला. राजांनी औरंगजेबास मदत करावी असाही अनेकांनी सल्ला दिला. राजा हसलं, म्हणालं, तुर्कास सहाय्य करणं उचित नव्हे. आमच्याकडून औरंगजेबास कोणतंही सहाय्य मिळणार नाही. आम्ही दिलगीर आहोत. राजांचा जबाब घेऊन औरंगजेबाचा वकील परत गेला. त्याने औरंगजेबाला निरोप पोहोचवला. औरंगजेब संतापला, पण शिवाजीराजांनी केलेल्या अपमानाचा बदला घ्यायला त्याला उसंत नव्हती. हा दावा मनात ठेवून औरंगजेब बापाचं पारिपत्य करण्यासाठी आग्र्याची वाटचाल करू लागला. औरंगजेब उत्तरेला गेला आणि 3 महिन्याच्या अवधी त्याने बापाला कैदेत टाकून भावाचा निवड करून राज्य बळकावलं. औरंगजेब दिल्लीपती झाल्याची बातमी कळताच राजांनी औरंगजेबाच्या मनात कटुता न राहावी म्हणून नव्या बादशाच्या सन्मानार्थ आपला वकील सोनोजी पंत यांना दिल्लीला पाठवलं. सोनोजी पंत उत्तरेकडे पाठवल्याचे कळताच जिजाऊ साहेब म्हणाला, राजा तुमचा एक सिंह हलला. हल्ला नाही महासाहेब, सध्यापुरता सोडून घेतला. आमच्या वकिलाला पाहून औरंगजेब कटुता विसरेल असं वाटत नाही, पण तो थोर मुसलते आहे. तो तसं निश्चित भासवील. तेवढं केलं तरी सध्या ते आम्हास पुष्कळ आहे. आम्हा सध्या तरी औरंगजेबाची भीती नाही, पण आता कोणाची भीती? विजापूर दरबारात आमच्या विरुद्ध वादळ उठण्याचा रंग दिसतो. विजापूरचा काळा ढग केव्हा बारिश करील सांगता येत नाही. विजापूरचा प्रबळ सेनापती पूर्वीचा वाईचा सुभेदार आमच्यावर स्वारी करण्याची संधी हुडकतोय. त्याच्याकडं आमचं मात्र लक्ष आहे. राजांना अफजलपेक्षा जास्त चिंता वाटत होती सईबाईंची. सईबाई सारख्या आजारी पडत होत्या. हवापेरासाठी राजांनी त्यांना नव्या बांधलेल्या प्रतापगडावरती हलवण्याचं ठरवलं. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी राजांना कुडाळ प्रांती सावंताकडून भवानी तलवार भेटली. असा हा शिव आपण ऐकत आहात शिवभारत. जय भवानी, जय शिवराय.